हॅलो.
हॅलो.
हां.
अहो ते काल गेलासा सकाळी, रात्री वेळानं आलासा, कोण वारलं पाहुणा म्हणलासा, काय सांगितलं नाही सा कशानं वारला ते?
तुला रात्री सांगितले की तुला आणि म्हटलं झोप लागणार नाही.
हां.
अगं तो माझा पाहुणा, त्याची भानगड काय झाल्या, त्याला सहा वर्षाचा असल्यापासून अन्यायाविरुद्ध लढाई सवय होती.
हां. काय सांगायलासा?
अन्याय झाला की तो लढायला कायम तयार, माझ्यासारखं सेम.
हां.
खरं टेम्पर जे टेम्परेचर माझ्यापेक्षा जास्त होतं त्याचं.
हां.
म्हणजे ते गुंडांसंग रात्री चकमक झाली, मग त्या चकमकीत वारला तो.
हां. गुंटांसंगट चकमक झाली आणि चकमकीत वारला?
हां.
मग तुमचा शर्ट मी सकाळी धुवायला घेतल्यावर त्यात चकमक दिसली मला.
ए नसल ना. हां, ती ते कसं आलं, त्यांच्या चकमकीत ठार झालं, चकमक देतात वा अंगावर टाकतात, असं काय तर विषय आहे.
हे बघा, तुमच्या खिशात पण बदाम आकारचा मला का नाही फुगा सापडलाय.
हां. बदाम आकारचा फुगा सापडलाय?
हां.
हां, ते काय झालं, त्याचं प्रेताचं हे करताना का नाही, त्याला लागूनच एक ब वाढदिवस चालू होता, बर्थडे बड्डे.
हां.
म्हणजे तू ती म्हातारी तिला बचाड्या बसवलेल्या आहे. ती म्हणली भाऊजी मला काय फुगा फुगवा येईना. म्हटलं अहो मला कशाला भाऊजी म्हणताय म्हटलं. मग ते फुगा फुगवून दिलो चार आणि पाचवा फुगा माझ्या खिशात राहिला असेल.
हे बघा, मला गंडवू नकासा काय, नाहीतर आपल्या घरात चकमक झाली का नाही मग कोण तर ठार होईल बघा, त्याचं नाव नाही सांगता येणार मला.
हां हां. मग आपल्या डोक्यात चकमक झाल्यावर ठार होणार, त्याचं नाव सांगता येत नाही. कोण आहे काय, असा कोण आहे तो, का काय डोकं फिरलंय काय? नाही ते डोक्यात काय घेऊ नकोस, चकमकीतच ठार झालाय आपला कार्यकर्ता.
हे बघा, मी डोक्यात काही घेतच नाही सोडा.
हां.
मी फॉरेन्सिक डिपार्टमेंटमधली का नाही माणसं आणल्यात, ऑफिसर.
कशाला? कशाला?
तुमची गाडी चेक करायची आहे.
हां.
तुमच्या गाडीच्या पुढच्या चाकात का नाही कॅडबरीचं हे मिळाले, तुकडे मिळालेत त्यासनी.
बर.
ते चेक करायला नेल्यात त्याने आता.
बर.
तुम्हाला एक पाचच मिनिटात फोन करतो म्हणून सांगितलं. मग तुम्ही घराकडे या, मी पोरासने आता लावून दिलोय चांगलं पस्तीस किलोमीटर लांब.
बर.
चकमक करायची आहे घरात पण आपल्या.
होय.
हां.
बर बर बर. मला जरा वेळ लागेल. काय झाला विषय, त्या माणसाचे म- म- अस्थी अस्थी आहेत की नाही, ते तिकडं ह्याला सोडायच्यात हिमालयात, तिकडं त्या नदीत सोडायच्यात म्हणून सांगितल्यात.
हां. हां. बर. हां.
मीच जाणार आहे ते घेऊन.
हं, हं, हं.
ठेवू काय?
नाही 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 नाही, तुम्ही घराकडे यायचं पाच मिनिटात.
नाही नाही, त्यानं मला शब्द दिलता, मैं जहाँ काही भी जान छोडूंगा मेरी हड्डियां तुम ही लेके जाना म्हणून का नाही त्यानं मला वचन दिलेलं आहे.
हां. हां.
तिची अस्थी घेऊन मी चाललोय आता नदीला.
बर. हां. मी पण एका माणसाच्या हस्ती आज सोडणार आहे.
मला वेळ लागेल. हां.
तिकडे लांब सोडायच्या म्हणा लागलोय मी पण.
बरं बरं, जरा मला वेळ होईल. तुझ्या हस्ती काय होते ती बघ.
हां.